आपण जर इतर देशांचं बघितलं, जपान, चीन, ते मातृभाषेला पहिलं प्राधान्य देतात. पण आपल्याच देशात हा अट्टहास काय की बहुभाषिक या गोष्टीचा, आणि भारतात ह्या भाषिक विविधतेचा शिक्षण व्यवस्थेवर काय परिणाम होतो?
हे कधी हे गुलामगिरीची मानसिकता आहे. आपल्याकडे अजूनही मातृभाषेला लोकांना वाटतं की आता इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये मुलं का जातात?
हं.
त्यांना परवडत नाही, ते शिक्षकांना पगार नसतो, ते काहीतरी चुकीचं इंग्लिश शिकवतात.
हं.
पण कळत न कळत समाजाचं असं मत झालंय की इंग्लिशमध्ये शिकलं त्याला नोकरी चांगली मिळत. प्रत्यक्षात काय होतो भाग वेगळा. हे होण्याचं कारण म्हणजे आपल्याकडे अजूनही मानसिकता जी आपली आहे ती गुलामगिरीची आहे.
हं. बरोबर.
कोलोनियल माइंड ज्याला म्हणतात ना, वसाहतवादाचं मन, हे अजून आपण त्यातनं बाहेर पडलो नाही. आणि जगामध्ये अनेक देश असे आहेत. मी स्वित्झर्लंडला काही दिवस गेलो होतो. स्वित्झर्लंड जगातलं एक प्रगत राष्ट्र आहे, अत्यंत श्रीमंत आहे. आणि तिथे मी पाहिलं, थोडं छोटं राज्य आहे ते, महाराष्ट्रापेक्षा खूप लहान आहे. तिथे पाहिलं की काही काही प्रांतात तेही म्हणतात, डिस्ट्रिक्टला वेगळा शब्द त्या ठिकाणी काउंटी म्हणतात. काही काउंटीमध्ये पहिलीपासून इंग्लिश आहे, काही काउंटीमध्ये दहावीपर्यंत मॅट्रिकपर्यंत इंग्लिशच नाही आहे.
बरोबर.
एवढ्या छोट्या देशामध्ये इतकं व्हेरिएशन आहे. काही काही काउंटीमध्ये जर्मन शिकवतात, काही काउंटीमध्ये फ्रेंचमध्ये शिकवतात, तिथल्या लोकांना जी भाषा आहे ती. कारण ते चार पाच युरोपातल्या चार पाच भाषेची कॉमन वसाहत आहे स्वित्झर्लंड. त्या त्या काउंटी डिस्ट्रिक्टमध्ये जी भाषा चालते त्याच शिकवतात ते.
बरोबर.
काही इंग्रजी कंपल्सरी करतात, काही करत नाही. तरी स्वित्झर्लंड रिसर्चमध्ये पुढं आहे, टेक्नॉलॉजीमध्ये पुढं आहे. तर आपल्या असे उगाच आपल्या मनात घालून दिलंय पहिलीपासून इंग्लिश शिकवलं म्हणजे आपण टेक्नॉलॉजीत पुढं जाऊ, तसं काही नाही आहे.
हं.
आपल्याला योग्य स्टेजलाच योग्य भाषा इंट्रोड्यूस केली पाहिजे. आणि मुलांचं मानसिक शास्त्र जे आहे बालमनाचं, त्याचा अभ्यास घेतला पाहिजे.
बरोबर.
हे निर्णय राजकारण्यांनी घेण्याचे नाहीत, हे निर्णय मानसशास्त्रज्ञ जे असतील, शिक्षणतज्ञ असतील, त्यांनी घेतले पाहिजे.